प्रत्येकाने घरी करावी अशी महत्त्वाची टेस्ट सांगणार आहे. तुम्ही बी एम आय नाव ऐकलं असेल, त्याहीपेक्षा महत्त्वाची आहे waist hip ratio test. Fat ह्या दोन टाईपच्या असतात. एक असते सबक्युटॅनस फॅट, जी स्किनच्या खाली असते. दुसरी आहे व्हिजरल फॅट, जी की पोटातल्या आतल्या ऑर्गनवर असते. तर ती फॅट ही मोजण्यासाठी वेस्ट हिप रेशोचा खूप महत्त्वाचा रोल आहे. म्हणून आपण वेस्ट हिप रेशो मोजणं खूप गरजेचं आहे. तो तो कसा मोजायचा? कमरेचा भाग जो आहे हा वेस्ट, तो सेंटीमीटरमध्ये काउंट करायचा आहे आणि दुसरा हिपचा पार्ट तो सेंटीमीटरमध्ये काउंट करायचा आहे, सरकमफरन्स, आणि दो दोन्हींची भागाकार करायचा, म्हणजे वेस्ट डिवायडेड बाय हिप. आणि तो रेशो किती आहे? जर तो रेशो पुरुषांमध्ये नाईनपेक्षा जास्त असेल तर तो अलार्म समजावा की तुमची विजरल फॅट वाढत आहे, फॅट लेवल वाढत आहे. फिमेलमध्ये जर पॉईंट एट फाईव्हच्या वर असेल तर विजरल फॅट जास्त आहे असं समजावं. म्हणजे सबक्युटेनस फॅटपेक्षा विजरल फॅट ही Diabetes, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसऑर्डर्स ह्यांची रिस्क वाढवते. म्हणून ही साधी सोपी टेस्ट तुम्ही करा आणि तुमचा वेस्ट हिप रेशो किती आहे हा कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा.